धन्यवाद अध्यक्ष महोदय. दोनशे त्र्याण्णव अन्वये सत्ता पक्षाचे तीन प्रस्ताव आहेत, त्या संदर्भात बोलण्याकरता मी उभा आहे. आपले मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो.
आता हे सत्यजित देशमुख आहे.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाने माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात माननीय शिंदे साहेब आहेत, अजितदादा आणि संपूर्ण मंत्रिमंडळ अत्यंत चांगले निर्णय घेत आहेत आणि मागच्या काळ कार्यकाळामध्ये सुद्धा महायुतीच्या माध्यमातून अत्यंत चांगलं काम झालं. या काळातही सुद्धा अत्यंत चांगलं काम होईल आणि या महाराष्ट्र अत्यंत चांगल्या गतीनं पुढे जाईल हा विश्वास आहे. पण आता जास्त वेळ कमी असल्यामुळं मी फक्त माझ्या काही विनंती आहे त्या शासनाकडे मांडतो. अध्यक्ष महोदय, अनेक उपाययोजना आपल्या शासनाने केल्या, मग शेतकरी सन्मान निधी असेल, एक रुपयातला विमा असेल, ई फेरफार आहे, ई पंचनामा आहे, बऱ्याच गोष्टी आहेत. या सगळ्या येणाऱ्या काळात पूर्णही होतील आणि काही सगळ्या गोष्टी सुरूही झाल्या आहेत. कर्जमाफीचा विषय जो रणधीर भाऊंनी मांडला, निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा हा विश्वास दिलेला आहे की आपण निश्चितपणे जे जे आपल्या मॅनिफेस्टोमध्ये होतं, वचननाम्यात होतं, ते सर्व पूर्ण करणार आहेत. त्यामुळं मी महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन करतो, आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि अध्यक्ष महोदय, माझ्या पांदन रस्त्यांच्या बाबतीत सगळ्यांनी विषय मांडले. पांदन रस्त्याच्या बाबतीतही एक चांगलं काम लवकरात लवकर करावं, चांगली योजना आपण आणूनच राहिलो आहे, पण ते मोकळे करून तहसीलदार किंवा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून एक योजना राबवून ते मोकळे करून त्याला तात्काळ नंबर देणं आवश्यक आहे. त्यावर अतिक्रमण सुरू आहेत, त्यामुळे अनेक ठिकाणी मंजूर होऊन सुद्धा ते काम होऊ शकत नाही. त्याबद्दल आपण शासनानं कारवाई करावी अशी विनंती करतो. सिंचनाकरता अत्यंत चांगलं काम आपल्या शासनाने केलं आहे. मग जलयुक्त शिवार असेल किंवा इतर सगळ्या योजना आहेत, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार, या सगळ्या योजनांच्या माध्यमातून भूजल पातळी आपली चांगली वाढून राहिली आहे. पण अनेक क्षेत्र माझ्याच मतदारसंघात जवळपास सत्तर टक्के ऐंशी टक्के क्षेत्र हे ड्राय झोन किंवा क्रिटिकल झोन म्हणून घोषित झाला आहे. त्यामुळे तिथं आपण विहिरींचाही लाभ देऊ शकत नाही, अनेक गोष्टी करू शकत नाही. ज्या शासनाच्या योजना आहेत ते लाभ आपण ग्रामीण भागातील लोकांना, शेतकऱ्यांना गरजेचं असून सुद्धा देता येत नाही. त्यामुळे माझी विनंती आहे की जीएसडीएच्या माध्यमातून पुन्हा एकदा पुनर्सर्वेक्षण करून त्या सगळ्या आता आपल्या ज्या काही उपाययोजना आहेत त्यामुळे वॉटर लेवल चांगली वाढलेली आहे, तर ते सर्वेक्षण करून ह्या ड्राय झोनमधून काढाव्यात आणि लवकरात लवकर त्या सगळ्यांना मदत करावी. अटी शर्ती सुद्धा त्यामध्ये ज्या ते शिथिल कराव्यात. पर्यटन स्थळाच्या बाबतीत आपल्या सरकारने चांगले निर्णय घेतले, अनेक पर्यटन स्थळ आपण करणार आहोत. माझी विनंती आहे की माझ्या मतदारसंघात सुद्धा अत्यंत चांगले जलाशय आहेत, फॉरेस्ट आहे, त्यामध्ये सुद्धा जास्तीत जास्त निधी देऊन पर्यटनामध्ये ते घ्यावे. नगरोत्थान अभियानच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी मागच्या काळातही मिळाला, येणाऱ्या काळात सुद्धा माझी विनंती आहे की माझ्या मतदारसंघातील तीनही नगर परिषदांमध्ये पाणी पुरवठा योजना दोन ठिकाणी सुरू आहे, नांदगावला ती प्रस्तावित आहे आणि तिन्ही ठिकाणी भुयारी गटर योजना ही प्रस्तावित आहे. यामध्ये एक सूचना सुद्धा अशी होती अध्यक्ष महोदय की ह्या जेव्हा आपण योजना राबवतो, मग पाणी पुरवठ्याची आहे, एम एस सी बीच्या माध्यमातून काही अंडरग्राऊंड होतात, ड्रेनेजची सिस्टीम असते आणि रस्ते विकासाच्या, यामध्ये समन्वय नसल्यामुळं अनेक वेळा असं होतं की आधी रस्ते होतात, मग भुयारी गटार योजना होते, ती पूर्ण झाल्यानंतर मग त्याची दुरुस्ती झाल्यानंतर पुन्हा आपण एम एस सी बीसाठी खोदतो किंवा पाईपलाईनसाठी खोदतो. तर या सगळ्या विभागांचा समन्वय करून आधी जे काम खोदकामाचं ते पूर्ण होऊन नंतर या सगळ्या जर गोष्टी झाल्या, एकात्मिक एक विकास योजना तयार झाली तर एक चांगलं काम कमी खर्चात होऊ शकते अशी मला विनंती आहे. समृद्धीच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय एक चांगलं काम विदर्भात उभं झालं आहे आणि त्यामधून रोजगारी आता उपलब्ध होणार आहे. माझी विनंती आहे, माझ्या मतदारसंघात सुद्धा दोन पॉईंट आहेत, तिथे दोन्ही बाजूने समृद्धीच्या त्या नोडवर लवकरात लवकर जर रोजगार उपलब्ध उपलब्ध झाले तर तेथील आमच्या भागातील अनेक विद्यार्थी मुलं सगळे पुण्याला मुंबईला या रोजगाराच्यासाठी जातात, ते लवकरात लवकर व्हावं अशी विनंती करतो. घरकुलाच्या बाबतीत एक चांगलं काम मोदी आवास योजनेच्या माध्यमातूनही आपल्या इथं झालेलं आहे. ज्यांची नावं इतर योजनेत नाही आहेत त्यांना आपण लाभ देण्याचा प्रयत्न करत आहोत. पण अध्यक्ष महोदय, दोन हजार अकराच्या सर्वेमध्ये काही जे लोक होते त्यांचं नाव आता होतं, पण आता पुन्हा सर्वेक्षण करत असताना एवढा वर्षाचा कालखंड निघून गेला, दहा दहा बारा तेरा वर्ष झाले, त्यामुळे काही लोकांनी थोडाफार कुठून कर्ज घेऊन मुली लग्नाला आला लग्नाला आला आहे तर त्या सगळे समारंभ साजरे करण्याकरता कुठून तरी कर्ज घेऊन काहीतरी करून थोडंफार आपले घरं बांधले. माझी विनंती आहे की त्यांचं नाव कट न करता त्यांनाही सानुग्रह अनुदान आणि प्रोत्साहनपर अनुदान शासनाने द्यावं, त्यामध्ये काय करता येईल त्याबद्दलही निर्णय घ्यावा. आणि अनेक ठिकाणी कागदपत्र चुकल्याने आधार आपला जे जॉब कार्ड आहे त्यामध्ये तो त्याचा नंबर चुकतो, त्यामध्ये दुरुस्ती करण्याची काही सोय नाही, त्यामध्ये बदल करण्याचा सुद्धा ऑप्शन द्यावा अशी विनंती करतो. आणि मयत लाभार्थी जेव्हा होतात, काही म्हणजे ती जिवंत असतात, काही हप्ते त्यांच्या खात्यात जमा होतात, त्यानंतर दुर्दैवाने एखाद्या वेळेस त्यांची जर मृत्यू झाला तर ते जे हप्ते जमा होतात ते सुद्धा त्या त्यांचा जो वारस आहे त्याच्या नावानं डायव्हर्ट करून ते पैसे तात्काळ जमा व्हावे अशी विनंती करतो. एम आर जी एसच्या विहिरी आहे त्याचं अनुदान डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात जर जमा झालं अध्यक्ष महोदय तर त्यांना जो आर्थिक भुर्दंड बसतो, अनेक मधले एजंट्स आहेत, दलाल आहेत, पैशाची मागणी करतात, ते होणार नाही आणि लवकरात लवकर सोप्या पद्धतीने त्यांच्या खात्यात जमा होतील. आणि ऑनलाईन थंबच्या बाबतीत अनेक अडचणी आहेत, ज्यांना अध्यक्ष महोदय हातच नाही किंवा ज्यांचे डोळे नाहीत अशांना या आधार कार्डच्या बाबतीत मोठ्या अडचणी आहेत, त्याकरता सुद्धा काही ना काही मार्ग शासनाने काढावा अशी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, एक महत्त्वाचा विषय, कर्मचाऱ्यांचा भविष्य निर्वाह निधी हे जे खातं असतं यामधून अनेक वेळा त्यांना लग्न कार्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी किंवा आरोग्यासाठी पैसे काढण्याची गरज पडते, परंतु त्यावेळी दोन दोन दीड दीड महिने त्या गोष्टीला लागतात. माझी विनंती आहे की किमान शिक्षण आणि वैद्यकीय गरज यासाठी तरी किमान पंचवीस टक्के निधी यामधून दोन दिवसात उपलब्ध व्हावा याकरता आपण निर्देश द्यावेत. नागपूर कराराचा उल्लेख माननीय प्रवीणजींनी केला, दटकेंनी, तर त्या संदर्भात आपण मग विदर्भ वैधानिक विकास मंडळ स्थापन केलं होतं, त्या माध्यमातून विदर्भात मोठ्या प्रमाणात निधी मिळण्याची सुविधा होती, परंतु दुर्दैवानं.